श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे बांगडा फ्राय. त्यासाठी बघा, असा मी एक बागडा घेतलेला आहे, तो स्वच्छ साफ केला आणि स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला असे चाकूने कट मारलेले आहेत. तर त्याला लागणारा फ्राय मसाला मी दाखवते. बांगडा फ्राय करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे 1.5 पळी, सॉरी 1.5 टेबलस्पून, अर्ध लिंबू घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले, 1.5 टेबलस्पून घरचा मसाला घेतलेला आहे आपला, चवीप्रमाणे मीठ घेतले आणि तांदळाचं पीठ हे मी 2 टेबलस्पून घेतले आणि 2 टेबलस्पून रवा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण बागड्याला सर्व मसाला लावून घेऊ. मीठ टाकूया चवीप्रमाणे, हळद पावडर, मसाला टाकू, आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट ही टाकून घेऊ आणि आपण लिंबू पिळू. लिंबू पिळून घ्यायचा आणि याला चांगला असा मसाला लावून घ्यायचा बागड्याला. सगळं असं मिक्स करून मसाला सगळं असं लावून घ्यायचा, त्या चिऱ्यांमध्ये बागड्याच्या ते भरायचा मसाला. तर हा मसाला चांगला मस्त लावून घेऊ. एका साईडला मी आता तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण बागडा मस्त थोडा वेळ असं लावून ठेवू जरा 5-1 मिनटं आणि फ्राय करू. असा मसाला लावून घ्यायचा सगळा. हा बघा, असा भरायचा तो त्याच्यामध्ये, चिऱ्यांमध्ये, आतमध्ये, या बागड्याच्या त्या पोटामध्ये वगैरे असा भरायचा मसाला. हे बघा, आता आपण बागड्याला मस्तपैकी मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, आता आपल्याला कोटिंग द्यायचं आहे त्या बागड्याला, म्हणजे आपला बागडा कुरकुरीत असा फ्राय होण्यासाठी आपण तो रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आता घ्यायचं ताटात. हे तांदळाचं पीठ आणि रवा हे मिक्स करायचं. याच्यात थोडासा मसाला टाकायचा आणि मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. थोडी कोथिंबीर आपली बागड्यावरती असे मसाल्याला लावायची आणि आता हे सर्व हे मिक्स करायचं आणि याच्यामध्ये आपल्याला आता बागडा मस्तपैकी कोट करून फ्राय करायचा आहे. आता हा बागडा घ्यायचा असा मस्तपैकी याच्यावरती असा कोट करायचा, त्याच्यावर असं सगळं टाकून घ्यायचा तो रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं आणि ते त्याला चांगलं असं लावून घ्यायचं. मस्त फ्राय होतो मग तो कुरकुरीत बागडा असा मस्तपैकी लावून घ्यायचा दोन्ही बाजूनी आणि चांगला फ्राय करायचा, असं दाबून घ्यायचा. हा बघा, मी दोन्ही बाजूने असं मस्तपैकी दाबून घेतलं आहे, लावून घेतलं आहे तो मस्तपैकी रवा आणि तांदळाचं पीठ. आता आपण फ्राय करूया. आता मी तेल तापत ठेवले, आता आपण फ्राय करूया. आता तेल तापलेलं आहे, मी तेल तापत ठेवलेलं. आता आपण बागडा टाकू तळायला. तर चांगला बागडा फ्राय होऊन द्यायचा खालून आणि मगच त्याला फिरवायचं. मीडियम टू हायवर ठेवायचं गॅसची फ्लेम आणि फ्राय करायचा. आपला आता खालून फ्राय झालेला आहे, आता आपण बघूया. आता आपण असा चिमट्याने त्याला फिरवूया, चिमट्याने असा फिरू. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने चांगला फ्राय होऊन देतो. बघा, आपला बागडा चांगला मस्त फ्राय झालेला आहे. जरा तो बारीक आता लोवरतीच ठेवायचा, नंतर स्टार्टला जरा ठेवलेला मीडियम टू हायला, मग नंतर स्लोवरच करायचा तो, कारण त्याला आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावले म्हणजे तो मस्त चांगला शिजला जातो. तर आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण टाकू, म्हणजे कोथिंबीरची कोट आली ना त्याला का अजून छान होतो मस्तपैकी. असा कुरकुरीत चुरचुरीत आपला बागडा फ्राय तयार आहे. बघा, दुसऱ्या साईडून पण झालेला आहे चांगला. बघा, मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने आपला कुरकुरीत बागडा फ्राय.
अशा पद्धतीने खाण्यासाठी तयार आहे आपला बागडा फ्राय. नक्की ट्राय करा, खूप छान कुरकुरीत आणि खूप छान झालेला आहे. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.